निवडणुकीमध्ये पैसे वाटणं ही लोकशाहीची हत्या आहे असं दीपक केसरकर म्हणाले. दीपक केसरकरांकडून देखील भाजपवर पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आलाय. भाजपचे पैसे घ्या, मतदान शिवसेनेला करा असा अजबच सल्ला केसरकर यांनी दिलाय.
आम्ही जे शिवसेनेचे उमेदवार उभे केलेले आहेत त्यांना तुम्ही कोणाही जरी पैशाचा आमिष दाखवला आणि पैसे स्वीकारले तरी मतदान मात्र शिवसेनेच्याच उमेदवारांना करा. एवढंच नाही तर ज्या ठिकाणी आमचे तगडे उमेदवार उभे आहेत तिथे तर हा दर 15-20 हजाराच्या आसपास गेला. तर एकंदर किती पैसे खर्च होणार याचा विचार केला पाहिजे. तर पण आता थांबण्याची शक्यता नाही, कारण जवळजवळ वाटप त्यांचं पूर्ण होत आलेलं आहे माझ्या माहितीप्रमाणे. तर त्याच्यावर इलाज एकच आहे की लोकांनी पैसे स्वीकारून सुद्धा शिवसेनेला मतदान केलं तर मग चांगलं होईल. भाजपचे पैसे स्वीकारायचे आणि शिवसेनेला मतदान करायचं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पैशांचा धूर दिसतोय अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली. Maharashtra मध्ये पैशांचा पाऊस, अतिवृष्टी सुरू आहे असं देखील उद्धव ठाकरे म्हणाले. पैशांच्या थैल्या उघडून मतं मागितली जात आहेत असंही उद्धव ठाकरे म्हणाले आहेत.
स्थानिक निवडणुकांमधल्या पैशांच्या बातम्या, तपोवनातील वृक्षतोड आणि वंदे मातरमवरून उद्धव ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधलाय. पैशांचा पाऊस, अतिवृष्टी भयानक पद्धतीने Maharashtra त सुरू आहे. सत्तेचा माज या सर्व राजकर्त्यांच्या वक्तव्यातून, वागणुकीतून पाहत असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे.
गावागावात किंवा जिथे जिथे निवडणूक आहे तिथे जाऊन मतं मागताय आणि या प्रचाराच्या दरम्यान कधीही नव्हता तेवढ्या ह्या निवडणुकांमध्ये, या खरं स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत, या निवडणुकांमध्ये पैशाचा धूर निघताना दिसतोय. फक्त जिथे जात आहेत तिथे पैशाच्या थैल्या उघडल्या जात आहेत आणि मतं मागितली जात आहेत.
सध्या राज्यात तिजोरीवरून सुरू असलेल्या प्रकरणावरूनही उद्धव ठाकरेंनी शिंदेंना टोला लगावलाय. इथिओपियाच्या ज्वालामुखीचा आणि मुंबईचा काही संबंध नाहीये, तर भ्रष्टाचाराच्या प्रदूषणाचे ढग मुंबईमध्ये दिसत असल्याचं म्हणत ठाकरेंनी टीका केली आहे. तिकडे नाशिकमध्ये तपोवनाची जागा कंत्राटदारांच्या घशात घालण्यासाठी वृक्षतोड होणार असल्याचा आरोप ठाकरेंनी केलाय.
याचा अर्थ असा की भाजपचं हिंदुत्व हे थोतांड आहे. काल परवाकडेच आपल्या माननीय पंतप्रधान यांनी अयोध्येच्या राम मंदिरावरती ती रामध्वजा वगैरे ती फडकवली, मग तिकडे जाऊन राम राम करायचं आणि नाशिकमध्ये मुंह में राम आणि बगल में अदानी असं यांचं काम आहे की का? ही जागा उद्या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालण्यासाठी आत्ता कुंभमेळ्याचं कारण पुढे करून तुम्ही तिथली झाडं कापताय किंवा नष्ट करताय, हा सरळ सरळ तिथल्या जनतेचा आरोप आहे आणि त्याच्याशी मी सहमत आहे. ती झाडं कापली जाणार आहेत. मग प्रभू रामचंद्राच्या परस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी तुम्ही तिकडे आता साधुग्रामसाठी ही झाडं कापणार, म्हणजे हे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरसाठी ही झाडं कापली जात आहेत आणि त्याला कोणी आक्षेप घेऊ नये म्हणून कुंभमेळ्याचं कारण दिलं जातंय.
दरम्यान आमचे खासदार सभागृहात वंदे मातरम म्हणणारच, हिंमत असेल तर कारवाई करा असं म्हणत उद्धव ठाकरेंनी ठणकावलंय.
शिवसेनेचे खासदार हे लोकसभेच्या आणि राज्यसभेच्या सभागृहात वंदे मातरम बोलणारच आणि भाजपमध्ये हिंमत असेल तर आमच्या सदस्यांना त्यांनी निलंबित करून दाखवायचं.
राजकीय प्रदूषण असो, ते रोखण्यासाठी देवेंद्रजी समर्थ आहेत. मुंबईत प्रदूषण होऊ नये म्हणून तुम्ही कोणती पावलं उचललीत? पण STP प्रकल्प सुरुवात व्हायला देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे लागले. तोपर्यंत मुंबईतलं घाण पाणी समुद्रात तसंच मिसळलं जायचं. किती मोठं प्रदूषण.
नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारामध्ये नेत्यांनी सभेमधून फोन लावण्याचा धडाका सुरू केलाय. शिंदेंनी थेट उदय सामंत आणि आबिटकर यांना फोन लावला, तर पडळकरांनी जतच्या सभेतून थेट फडणवीसांना फोन केला. पाहूया.
नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात नेत्यांनी सभेतूनच मंत्र्यांना फोन लावण्याचा सपाटा सुरू केला. अहिल्यानगरच्या संगमनेरमधून एकनाथ शिंदेंनी थेट उदय सामंत आणि प्रकाश आबिटकरांना फोन लावला. संगमनेरमधल्या नागरिकांची MIDC आणि रुग्णालय सुरू करा अशी मागणी असल्याचं शिंदेंनी सामंत आणि आबिटकरांना सांगितलं.
MIDC पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
हो साहेब, नक्की. आपण आचारसंहिता लागली की ताबडतोब कारवाई त्याची करू आणि MIDC मंजूर करू.
तर शब्द देऊ मी त्यांना.
हो साहेब, आपल्या आदेशाप्रमाणे मंजूर होणार.
हा, मग बघा, नंतर आदेश डावलू गडबड करायचं नाही.
नाही नाही, नक्की नक्की होणार.
आपले प्रकाश आबिटकर आरोग्यमंत्री आहेत. इथं बाबा अमोल खताळकडे मी आलो आहे. तिथं त्यांचं म्हणणं आहे कॉटेज हॉस्पिटल आहे, पण त्याची दुरावस्था आहे. महिला आणि बाल रुग्णालय बंद आहे, ते चालू करायचंय. काय करणार तुम्ही?
मी बुधवारी बोलून घेतो यांना आणि ताबडतोब ते सगळी जोडणी लावतो साहेब.
हा,
मी करून देतो लगेच.
यवतमाळमधल्या सभेतून शिंदेंनी उदय सामंत आणि प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांना फोन लावले.
MIDC पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
हो साहेब, नक्की. आपण आचारसंहिता लागली की ताबडतोब कारवाई त्याची करू आणि MIDC मंजूर.
तर शब्द देऊ मी त्यांना.
हो साहेब, आपल्या आदेशाप्रमाणे मंजूर होणार.
हा, मग बघा, नंतर आदेश डावलू गडबड करायचं नाही.
नाही नाही, नक्की नक्की होणार.
हॅलो सिद्धेश, अरे मी वणीमध्ये आहे, वणीत. इथं प्रदूषण आहे, भरपूर प्रदूषण. तुझं इथं काम आहे तुझं.
साहेब लगेच सांगतो मी.
कोळशाच्या प्रॉब्लेम, कोळशाच्यामुळे हवाही दूषित झाले आणि पाणी दूषित झालंय. लोकांचा जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. तात्काळ याच्यावर मला कारवाई झाली पाहिजे.
साहेब 24 तासात आपण कारवाई करतो.
हा,
जळगाव जिल्ह्यातल्या पाचोऱ्यातल्या सभेतूनही शिंदेंनी सामंतांना MIDC साठी फोन लावला.
आता इथं रोजगारांना तरुण आहेत, बेरोजगार आहेत, तर हे आपल्याला इथं उद्योग कधी पाठवणार?
सर, आपण मुख्यमंत्री असताना आपल्या आदेशाप्रमाणे इथं MIDC आपण जाहीर केली, त्याचं सुरुवात पण तुम्ही केली होती. त्याच्या लेआउटला आता साहेब मान्यता मिळालेली आहे. एक महिन्याच्या आत बोर्डामध्ये मंजुरी मिळून त्या जागेचं वाटप देखील सुरू होईल आणि जागेचं वाटप सुरू झाल्यानंतर साहेब आपण तिथे उद्योग आणू शकतो.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
सांगली जिल्ह्यातल्या जतमधल्या सभेतून गोपीचंद पडळकरांनी थेट मुख्यमंत्री फडणवीसांना फोन केला. फडणवीसांनीही फोनवरून भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला विजयी करण्याचं आवाहन केलं.
हॅलो.
हा साहेब, लोक आहेत 2-3 हजार लोक पुढे. आमची सभा सुरू होती, तुमचा फोन आलाय.
हा चला, सर्वांना माझा नमस्कार. आपल्याला कल्पना आहे की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर अरळी हे आपले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. डॉक्टर अरळींनी आपल्या जतमध्ये गेले अनेक वर्ष रुग्णसेवा केली आहे आणि सर्वांशी अतिशय जवळचे संबंध असलेले, एक स्वच्छ प्रतिमा असलेले, शिकले सवरलेले असे डॉक्टर अरळीजी हे जर आपले आमदार गोपीचंदजी यांच्यासोबत नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी डबल इंजिनचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं तर निश्चितपणे खूप चांगलं काम तिकडे होऊ शकेल. आपण सगळ्यांनी 2 तारखेला डॉक्टर अरळी यांच्या कमळाची बटन दाबावी अशी आपल्याला विनंती करतो.